नमस्कार मंडळी, अर्पिता यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आत्ताच आले सफळ्याच्या घरामध्ये. उद्या शिवजयंती आहे, त्यामुळे घरात पसारा नाही आहे, काकीने साफसफाई करून ठेवली. पण आम्ही आता सगळं साफ करतो. सगळ्यात महत्त्वाचं पाली, मला जाम भीती वाटते पालींची. आणि आज एवढा खूप मस्त भारी वाटते ना मला, का सांग?
हा, माहिती आहे, स्टेशनला भेटलेले का बॉब.
कारण आज स्टेशनला मला Bob and komal भेटलेले. आणि खरंच सांगते, मी लांबून बघितलं ना कोमलला, आयुष्यपत किती छान दिसते ती रिअल. म्हणजे बोलतात ना, तिची जी कॅमेरा दिसते ना ती त्याच्यापेक्षा खूप छान दिसते ती रिअलमध्ये. आणि खूप सिम्पल आहेत ते लोकं. तर मला खूप भारी वाटलं त्यांना बघून. तर मी त्यांचा फोटो एक टाकेनच ब्लॉगमध्ये. तर चला कंटिन्यू करा, साफसफाई करतो आम्ही. हे बघा इकडे आम्ही आता पाणी भरतोय, पाईप डायरेक्ट घरपोच पाणी. बापरे, पाणी आहे ना. अल्पेशचं सगळं चेक केलंय, घरपोच पाणी. आणि ह्या टायमाला एवढी सजावट केली, <laughs> प्रेशर दाखवते.
प्रेशर, प्रेशर, पाण्याचा प्रेशर बघा, प्रेशर.
ह्या टायमाला एवढी सजावट केली ना बाहेर, खूप छान. म्हणजे एखादं लग्न कार्य असताना तसं शिवजयंतीची तयारी केलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवेन थोड्या वेळाने कशी केली. आणि रात्री पण आज सगळे पताके वगैरे लावणार आहेत. खूप मोठा कार्यक्रम आहे आमच्याकडे शिवजयंतीचा, तुम्ही बघायला विसरू नका पुढच्या ब्लॉगमध्ये. हा सध्या आमचा डेली ब्लॉगमध्ये येणार आहे, पुढचा ब्लॉग शिवजयंतीचा येईल, कंटिन्यू करा. हा बघा इकडे मेहनत करतोय.
तुम्ही काढा व्हिडिओ, काढा, क्रेडिट घ्या सर्व.
<laughs> कुठे प्रसाद अल्पेश दिसत नाही. मप मारून झाला. आमचं घर एकदम स्वच्छ लखलखीत. आम्ही सिलेंडर पण आता लावला आहे आणि काय हे केलं आहे, मस्त सगळं ओटा बिटा धुतला आहे. हे बघा किती चकाचक दिसते, खूप मस्त ना. यावं राहावं असं वाटतं कधी कधी, पण ट्रॅव्हलिंग प्रॉब्लेम आहे, नाही येऊ शकत. आणि अल्पेश इकडे मफ मारतोय, अल्पेश इकडे मफ मारतोय घरात. आता घर आमचं स्वच्छ होणार आहे आणि इकडे आमचं स्वच्छ झालेलं घर आहे. चला भेटूया आपण नंतर. सगळी कामं झाले आणि आम्ही ते शेगडी पेटवत होतो, पण काय झालं, खूप दिवस बंद होती ना, त्यामुळे त्याच्यातनं काय माहिती साफ करावी लागणार आहे किंवा ते नीट करतोय. अल्पेश पेटतच नाही, जराशीच पेटले एकदम स्लोमध्ये. तर बघू पेटते कधी. दिन्यादाला त्याची गरज नाही अजिबात. बघा बघा बघा, सगळा पसारा आहे बाहेर आणि घासलेली भांडी डोक्यात घालून फिरतोय. गेला प्रसन्न. हाय हाय कर, हाय कर, हाय हाय बोल, हाय बोल, हाय. आतमध्येच बोल हाय.
आणि आमच्या इकडे उत्सव मूर्ती काम करते.
अरे
काय
काम पण करू देत नाही.
काम करून देत नाही म्हणजे? तू काय जेवण बनवतोयस जे तू लाचतोयस, तू शेगडी साफ करतोयस ना?
जेवायचा टाइम झाला अजून तरी.
टाइम आहे अजून, शेगडी साफ करते. सगळ्यांना जमायचं होतं ना बाहेर 10 वाजता. नीट साफ कर.
सेफ्टी पण तुटला, ते काय ह्या घुसला नाही ह्याच्यात.
घ्यायचं काय झालं इकडे?
बस काय ते. मला पण कंटाळा आला.
<laughs> काय करतो तू? बादली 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 बादली. बाबू, A for apple. Apple ऐकलं?
E for
Apple. A for apple.
A for काय?
हा, apple apple. Ball ball ball. Cat, dog, elephant, egg. बस एवढंच येतं मला. बाबडे आले. जा कामं कर जा बाहेर उद्याची. आता जर जळला नाही तर मी मला राग येणार आहे. जळला काय रे?
एक तर चांगला झालाय.
चल बघूया आपण, पप्पानी शेगडी पेटवलेली पेटली काय.
एक चांगला झालाय. त्याचं काहीतरी आधीपासून प्रॉब्लेम होता.
पण जळ चालू तर झाला Finally.
हा.
Success success. नाचून दाखव आता, नाचून दाखव.
हम सक्सेस के पीछे घूमते नहीं, सक्सेस हमारे पास आता है.
अरे अरे, खुशी बघा, एवढं सगळं खोलून परत साफ करून लावल्याची खुशी बघा. ती थोड्या दिवसांनी मला वाटतं होईल, 2 दिवसांनी क्लिअर दे.
सॉरी,
म्हणजे ती शेगडी नीट पेटेल असं मी म्हणते. बाबू ठेव तिथे आईचा मोबाईल, ठेव तिकडे, ठेवून
सध्या तरी चालेल. नंतर बघू.
कसा बघ डांबरीस आहे. चला आता काहीतरी सोय करू जेवणाची. आईचा मोबाईल नेऊन ठेव जा. काय होतंय, कुठं पण काय मिठ्या मारतोस? जा आईचा मोबाईल नेऊन ठेव.
बोलाय काय?
कुठलं गाणं म्हणतोयस?
बाबू झोपणार की नाही? हा, चल, झालं.
झालं झालं, आता जेवण करू.
चल बघ जरा मी काय बघतो, बघून आलो.